मराठा समाजाला या शासनानं दहा टक्के आरक्षण देऊन जी घोर फसवणूक केली आहे त्याचा भांडाफोड करण्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला आलो होतो. दहा टक्के आरक्षण दिलेलं म्हणजे रिझोल्युशन जे आहे, जे रिझोल्युशन दोन हजार चोवीसशे हवे होतं, त्या दिलेल्या सर्टिफिकेटमध्ये दहा टक्केच्या हे त्यांनी दोन हजार अठराच दिले. म्हणजे आत्तापर्यंत दहा टक्केच्या नावाखाली जे सर्टिफिकेट वाटलेत एस सी बी सीचे, ते सगळे सर्टिफिकेट इनव्हॅलिड आहेत. आता जे द्यावं लागणार आहे ते नवीन रिझोल्युशन काढावं लागणार आहे. पण हे जे पाठीमागं उभारले सगळे तरुण आहेत ना, हे उद्याच्या एकतीस तारखेच्या पोलीस भरतीमधले तरुण आहेत, हे मुली आहेत आणि यांच्यावर या शासनानं आज काल सांगून टाकले की हे रिझोल्युशन नसल्यामुळे तुमचे दाखले सगळे रद्द केलेत आणि द-, सगळे दाखले द्यायचे बंद केलेत. आज एम एस सी बीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांची मुदतवाढ वाढून मिळते. आम्ही क-, सरकारकडे यासाठी आलतो, कलेक्टर साहेबांकडे, की आमची सुद्धा मुदतवाढ द्या, आमचे सुद्धा दाखले नवीन रिझोल्युशन टाकून दोन हजार चोवीसचं रिझोल्युशन टाकून नवीन दाखले द्या. नॉन क्रिमिनल सुद्धा सगळे चुकलेले आहेत, त्याला रिझोल्युशन त्यांनी दोन हजार चौदाचं जोडलेलं आहे, ते सुद्धा दोन हजार चोवीसचं पाहिजे. आणि ही जी दहा टक्के दिलेलं आहे हे कोर्टाच्या अधीन राहून टाकलेलं आहे. म्हणजे हे जरी उद्या सिलेक्ट झाले आणि कोर्टाने जर आरक्षण नाकारलं तर हे सगळे सेवेमधनं बाहेर पडणार आहेत. हे सरकार मोठ्या प्रमाणात मराठ्यांची फसवणूक करतंय, मराठ्यांचा अपमान करतंय. या सरकार एवढं मराठ्यांना कुठल्याच सरकारनं हलक्यात घेतलेलं नाही. या सरकारचा मी तीव्र शब्दात धक्का धिक्कार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर आम्हाला आता आचारसंहिता असल्यामुळे आंदोलन करता येत नाहीत, पण दुर्दैव आहे आमचं, या आचारसंहितेमध्ये सुद्धा सरकारच्या विरोधात निवेदन द्यावं लागतात. लवकरात लवकर पोलीस भरतीची मुदतवाढ द्या, यांना लवकरात लवकर एस सी बी सीचे दाखले द्या, नवीन रिझोल्युशन टाकून आणि न्याय द्या. तुम्ही ज्या भूमिकेतून सरकारमध्ये आलेला आहात ना, तुम्ही दिलेलं आरक्षण एक तर आम्ही स्वीकारलंच नाही ते, आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे, पण दिलेलं आरक्षण सुद्धा कसं बोगस आहे हे परत परत तुम्ही दाखवून देताय. ते नीटमध्ये बसत नाहीये, नीटचे विद्यार्थी बाहेर पडलेत, हे पोलीस भरतीचे एम एस सी बीच्या विद्यार्थ्यावर त्याच पद्धतीने अन्याय चालू आहे. ई डब्ल्यू एस मधून तुम्ही बाहेर काढले का तर तुम्ही दहा टक्के दिले म्हणून, आणि दिलेलं दहा टक्के सुद्धा तुम्ही टिकाऊ दिलेलं नाही. आज पोलीस भरतीचे फॉर्म भरत असताना तुम्ही कालपासून एस सी बी सीचे दाखले द्यायचं बंद केलंय. या सरकारचा धिक्कार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर या सरकारनं एस सी बी सीचे नवीन रिझोल्युशनने दाखले द्यावेत व पोलीस भरतीची मुदतवाढ मिळावी.
जिल्हा प्रशासनाने यावर तुमचं म्हणणं ऐकल्यावर काय सांगेल?
जिल्हा प्रशासनाने सांगितले की काल आमची त्यासाठीची कॉन्फरन्स झालेली आहे. सर्व सामान्य प्रशासनचे, सामाजिक न्याय विभागाचे सगळे सचिव वगैरे यांच्याशी चर्चा झालेली आहे. तशी कॉन्फरन्स होऊन योग्य ते आदेश दिलेले आहेत. लवकरात लवकर त्यांनी आता असंच आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर त्याच्यावर सोल्युशन काढू म्हणून. पण आचारसंहितेमध्ये कोणतेही आंदोलन करता येत नाही. पण सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर या विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळू नका, न्याय द्या त्यांना.
ज्या विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police, तर विद्यार्थी मित्रांनो police खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमी कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची शंभर टक्के हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये शंभर टक्के रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि police बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.